गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथराज तोंडओळख. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी द. पा. जोशी. प्रकरण 19वे, भक्तिचे प्रकार, पान क्रमांक 73. उपासना अथवा भक्ती करणे म्हणजे अमुक एकच प्रकार करावा लागतो असे नसून श्रद्धेने सर्व गोष्टी ईश्वरास अर्पण करण्याची धारणा असावी लागते. म्हणजे जीवन जगता जगता आणि उपासने प्रित्यर्थ निराळे असे बाह्यता काहीही न करता, परमेश्वराची प्रार्थनाही प्रसंगी न करता त्याची प्राप्ती होऊ शकते. महाराजांनी आपल्या पत्नीचे उदाहरण दिले. त्यांनी आपल्या आयुष्यभर कसलीही दृश्य अशी उपासना केली नाही. अर्थात सर्व जीवन आपल्या पतीस अर्पण केले होते. खरेच जे काय करायचे ते त्यांच्याकरताच, पतीसाठीच आणि त्यांनाच अर्पण करण्याच्या बुद्धीने केले आणि त्यातून शेवटी त्यांना श्री ज्ञानेश्वरांचे दर्शन झाले. अर्थात अमुक एका विशिष्ट प्रकारानेच उपासना केली पाहिजे असा देवाचा हट्ट नाही. इतर देवतांच्या उपासनेबद्दल विषय निघाला असता कोणीतरी सद्भावनेने एखादी गोष्ट चालू करतो आणि त्यात आरंभाच्या सद्भावनेशिवाय दुसरे काहीच तथ्य नसते. अमक्याच्या आज्ञेवरून या मजकुराच्या इतक्या प्रती करून आपल्या मित्रास पाठवण्याबद्दलची पत्रे येतात. हा प्रकार अशापैकीच आहे. तसली पत्रे पाठविणे आणि न पाठविणे सारखेच, दोहोसही महत्त्व नाही. त्यावर टीका केल्याने आरंभ करणाऱ्याच्या सद्भावना दुखावतात, तसे ते न केल्याबद्दल विधिनिषेध बाळगण्याचे कारण नाही. जीवनात जगत असताना जी अनेकविध कामे आपण करीत असतो त्यावेळी जे इंद्रिय रिकामे असेल त्याने सतत देवाचे नाव घेणे, पाहणे, चिंतन करणे असल्या क्रिया सहज आणि सतत करता येतात. जसे हातापायाने काम चालू असता अथवा मनाने विचार करीत असता तोंडाने देवाचे नाव घेता येते. तोंडाने आपण इतर कोणाशी बोलत असता देवाच्या फोटोकडे पाहून त्यापुढे आपला भाव व्यक्त करता येतो. उपासनेमध्ये भावासच अधिक महत्त्व आहे. दिवसभरात आपण काहीही करीत असलो तरी आपले लक्ष सतत देवाकडे असू शकते. भक्तीचा भाव व्यवहारातील कोणतेही काम करीत असलो तरी चालू ठेवता येतो आणि भक्तीत रंगलेल्या माणसाच्या वृत्ती तशा असतातही. यासच पराभक्ती म्हणतात. ही आपोआपच चालू राहते. जगत असता आणि सर्व व्यवहार करीत असता हीच गोष्ट करणे माणसास शक्य आहे. अशा वेळी एकाग्रता, ध्यान हे थोतांड आहे. भक्तिमार्गात त्याची आवश्यकता नाही. एरवीचा व्यवहार करताना कधी एकाग्रता आवश्यक आणि शक्यही असते, परंतु भक्तिमार्गात त्याचा तादृश उपयोग होत नाही.
ध्यानयोगात मात्र या एकाग्रतेची आवश्यकता असते. भक्तास रोजची उपासना आवश्यक आहेच, कारण त्यातून पराभक्तीचा उगम होऊ शकतो आणि तो तसा झालाही पाहिजे, तरच भक्ताची प्रगती होईल. सारांश, अमुकच गोष्ट केल्याने उपासना घडते असे नाही. काहीही करीत असता ईश्वरार्पण भाव निर्माण झाला पाहिजे. पाप करीत असतानाही त्याबद्दल वाईट न वाटले तर ते पाप लागत नाही. पश्चाताप होत असेल तरच ते पाप होय, नाही तर नाही. ध्यानयोग साध्य होणे हे केवळ अभ्यासाचे काम होय. केवळ अभ्यासावरच हा योग अवलंबून आहे. ज्ञानाची म्हणजे ज्ञान प्राप्त होण्याची त्यास आवश्यकता नाही. ध्यानयोग सिद्ध झाला म्हणजे आपण आपल्या कल्पनेने हवी ती गोष्ट हवी तेव्हा व तेथे उपस्थित करू शकलो पाहिजे. ध्यान विषय वाटेल तो चालतो, मात्र जो विषय असेल त्याच्याशी तादात्म्य पावण्याची कला अवगत असली पाहिजे. ही अभ्यासाशिवाय होत नसते. श्री एकनाथ महाराजांनी आपल्या जावयाकडून त्याच्या प्रेयसीवर वेश्येवर श्रीकृष्णाचे ध्यान घटून घेऊन त्याचा ध्यानयोग सिद्ध करून घेतल्याची गोष्ट सर्व प्रसिद्ध आहे. अर्थात ध्यान विषय काहीही असला तरी चालतो, अभ्यासकाचे मन त्यावर केंद्रित झाले पाहिजे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.